नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांद्याची रेसिपी तयार करणार आहोत. ही आपण डाळ भात, चपाती, पोळी किंवा भाकरीबरोबर देखील तोंडी लावू शकतो किंवा भाजी म्हणून देखील खाऊ शकतो. आपण इथे कांदे दोन घेतलेले आहेत. हे दोन्ही कांद्याची साल काढून स्वच्छ करून घ्यायची आणि एकदम बारीक अशी कट करून घ्यायची. आपला कांदा कट करून झाला एकदम बारीक असा. ते आपण हा एका भांड्यात काढून घेऊया. कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर देखील आपण एकदम बारीक अशी कट करून घेणार आहोत. कट केलेली कोथिंबीर आपण कांद्यावर टाकून घेऊया. आता यामध्ये भाजून घेतलेले पाववाटी शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे, तो आपण टाकून घेणार आहोत. आता तडका पॅन घेऊन तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एकदम बारीक कट केलेला लसूण, हिरवी मिरची, हळद, काश्मीरी लाल तिखट टाकून आपण हा तयार केलेला तडका कांद्यावर टाकून घेणार आहोत. जर असा आवाज आला पाहिजे, मस्त अशी खमंग फोडणी बसली की ही कोशिंबीर म्हणा खूप छान लागते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे कांद्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. कांद्याला व्यवस्थित असे मसाले लागले गेले. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मसाले आपले व्यवस्थित असे लागले गेलेले आहेत. आता आपण आणखीन छान असं चटपटीत करण्यासाठी मी इथं एक चमचा लिंबाचा रस टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. मस्त अशी तोंडी लावण्यासाठी किंवा चपाती, पोळी, भाकरीबरोबर खाण्यासाठी आपली कांद्याची कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्ही कोशिंबीर म्हणू शकता किंवा चटणी देखील कांद्याची म्हणली तरी चालेल. मस्त अशी आपली ही कांद्याची चटणी किंवा कोशिंबीर तयार झाली आहे.